हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त मस्त दिवाळीचे फराळ तयार करत असाल तर तुमच्यासाठी हा मी फराळ घेऊन आले आहे. मस्तपैकी पातळ पोह्याचा चिवडा बनवलेला आहे मी. पोह्याचा चिवडा आपला मस्त कुरकुरीत झालेला आहे. मस्त कुरकुरीत चिवडा बनवण्यासाठी मी पूर्ण व्हिडिओमध्ये व्यवस्थित तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप कुठेही स्किप करू नका. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी चिवडा करणार असाल तर तुम्हाला परफेक्ट बनवायला येईल. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पातळ अर्धा किलो पोहे घेतले आहेत. यामध्ये पण पोह्यामध्ये फरक असतो. दगडी पोहे असतात ते तळावे लागतात, हे पातळ पोहे भाजून याचा चिवडा करतात. चिवडा बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे मी शंभर ग्रॅम शेंग डाळवं घेतले, शंभर ग्रॅम शेंगदाणे, पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम बदाम, हिरवी मिरची घेतली आहे चार ते पाच, बेदाणे घेतलेत पन्नास ग्रॅम आणि खोबरं पण पन्नास ग्रॅम घेतले आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता हा शेलका माल आपण साईडला करूया. आता आपण मसाले बघूया. इथे भाजलेली जिरे पावडर घेतले, चाट मसाला घेतलाय, परत धनिया पावडर घेतलेत, काळं मीठ घेतले, हळद, कच्ची बडीशेप घेतली, अर्धा चमचा लिंबू सत्व घेतले, तीन चमचे साखर आणि साधं मीठ घेतलेलं आहे. आता हे मसाले आपण तयार करून घेऊया. सुरुवातीला बडीशेप घातली, नंतर यामध्ये मी साखर टाकून घेतले, परत त्यामध्ये साधं मीठ घातले, परत इथं लिंबू सत्व घेतले. लिंबू सत्व कमीच घाला नाहीतर पोहे आंबट होतात. परत धनिया पावडर घेतले, जिरा पावडर, हळद, काळं मीठ आणि शेवटी चाट मसाला घेतला. आता हे सर्व मिक्सरला काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मसाला तयार झालाय, वास पण खूप छान येतो. आता आपण चिवडा बनवायला चालू करूया. ह्या मसाला मी साईडला काढून ठेवते, म्हणजे ना आपले सर्व वस्तू तळून घेतल्याच्या नंतर गरम आहे तोवरच आपल्याला टाकायला मसाला पटकन टाकू शकतो आपण. आता आपण मस्तपैकी पातळ पोहे भाजून घेऊया. मस्त छान कुरकुरीत होईपर्यंत पोहे भाजून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता इथं पोहे मी भाजत आहे. हळूहळू ना त्याचा आकार चेंज होतो. उलटण्यानं आपल्याला भाजता येत नाही, त्यामुळे काटा चम्मच किंवा साधा चम्मच घेऊन त्याला भाजू शकता तुम्ही, कारण उलटणं असं घुसत नाही व्यवस्थित. आता आपले पोहे मस्त भाजलेले आहे. थोडे थोडे वाकडे झालेत बघा पोहे. अशा प्रकारे झाले ना पोहे एकदम कुरकुरीत होतात. इथे मी थोडे थोडे करून पोहे सर्व भाजून घेतलेत. एकदमच अर्धा किलो पोहे कढईमध्ये टाकायचे नाहीत, व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. इथे मी अर्धा किलो पोहे असल्यामुळे दोनशे ग्राम तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये सर्व आपण जे जिन्नस घेतले ते सर्व तळून टाकणार आहोत पोह्यामध्ये. सुरुवातीला मी शेंगदाणे टाकून घेते, तळून घेते ते. बघा मी डायरेक्ट कच्चे शेंगदाणे टाकलेत, त्यापेक्षा तुम्ही हे शेंगदाणे भाजून नंतर जर तेलात टाकलात ना तर अंगावर उडण्याची शक्यता नसते, पण माझ्या लक्षात राहिलं नाही त्यामुळे मी कच्चेच टाकलेत. आता हे व्यवस्थित तळून घ्यायचे. शेंगदाणे थोडे थोडे तळत आलेत. आता सर्व त शेंगदाणे काढून घेऊया. जास्त असे काळपट होईपर्यंत तळायचे नाहीत, त्याची टेस्ट चेंज होते आणि शेंगदाणे व्यवस्थित लागत नाहीत. अशा प्रकारे त्यांचे असे तोंड फुटल्यासारखं झाले की शेंगदाणे काढून घ्यायचे. मी आता सुरुवातीला तुम्हाला पोह्यात टाकलेले दाखवले, नंतर मी पोह्यात टाकताना दाखवणार नाही कारण शूटिंग करताना खूप अवघड जाते. आता इथे मी डाळवं तळून घेते. डाळवं टाकलं की लगेच काढायला चालू करायचं, म्हणजे डाळव्याला जास्त तळून घ्यायची गरज नाही, नाहीतर मग डाळवं करपतं. आता मी इथे काजू टाकून घेतलेत. काजू पण आपण तळून घेऊ. तुम्ही बघू शकता काजू थोडेसे ब्राऊन झाले की काढून घेतले. आता बदाम पण टाकून घेते. सर्व व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायच्या वस्तू आणि ते सर्व पोह्यावर टाकत राहायचं. बदाम काजू हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असलं तर टाकू शकता, नाहीतर गरज नाही टाकायची. फक्त आपलं शेंगदाणे डाळवं जरी टाकलं तरी चालतं. हे खोबऱ्याचे काप पण मी तळून घेते. खोबऱ्याचे काप पण लगेच टाकलं की लगेच काढून घ्यायचं, जास्त वेळ ठेवलं की जास्त करपण्याची शक्यता असते. आता मी हे बेदाणे टाकून घेतलेत, ते पण मस्त असे टम्म असे फुगलेत, ते पण काढून घेऊया. आता मी कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता टाकताना काळजी घ्यायची, वरून टाकायचा कढीपत्ता. मस्त आता कढीपत्ता कडकडीत झालाय, तो पण काढून घेते.
आता सर्व वस्तू झाल्या तर आता हिरवी मिरची तेवढी लास्टला तळून घ्यायची. म्हणजे लास्टला याच्यासाठी की त्यामध्ये सर्व बिया पडतात तेलामध्ये, त्यामुळे लास्टला तळायची. हिरवी मिरची पण मी कडक तळून घेतली. आता सर्व वस्तू याच्यावर टाकलं तर आता आपण सर्व मसाला पण यावरच टाकूया, गरम गरम आहे तोपर्यंत, आणि मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला असा मसा मसाला कच्चा टाकायचा नसेल तर उरलेल्या तेलामध्ये हा मसाला टाकून तुम्ही पोह्याला लावू शकता. तशा प्रकारे पण मस्त होतो पोह्याचा चिवडा. पण ह्यावेळेस मी असाच कच्चा मसाला लावत आहे. असा पण खूप सुंदर लागतो मसाला. मस्त बघा किती मस्त असा मसाला लागलाय. हळूहळू पोह्यांचा कलर पण चेंज होतोय आणि ही हा पोह्याचा चिवडा ना खूप कुरकुरीत आणि खूप टेस्टी होतो. पोह्याचा चिवडा करत असताना ना पोहे चांगले असे खरपूस असे भाजून घ्यायचे आणि सर्व वस्तू एकदम खरपूस तळून घ्यायच्या, म्हणजे चिवडा एकदम टेस्टी होणार. आणि जे लिंबू सत्व आहे ना थोडंसं कमी टाकायचं, नाहीतर त्यामुळे काय होतं चिवड्याला आंबट चव येते आणि सगळी चव बिघडून जाते. त्यामुळे व्यवस्थित मसाल्याचं प्रमाण पण व्यवस्थित घ्या इथं सांगितल्याप्रमाणे, आणि सर्व व्यवस्थित या प्रकारे जर तुम्ही चिवडा केला तर मस्त कुरकुरीत आणि एकदम टेस्टी चिवडा होतो. ह्या दिवाळीच्या फराळामध्ये मस्तपैकी पोह्याचा चिवडा करा आणि मस्त दिवाळी एन्जॉय करा. सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या परिवारास आणि तुम्हाला हॅपी दिवाळी. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.